बीडच्या गेवराई नगरपालिकेच्या निवडणुकीला गालबोट लागलेलं आहे. पंडित आणि पवार समर्थक भिडलेले आहेत आणि विशेषतः दगडफेकीची देखील घटना घडल्याचं समोर येत आहे. ज्या ठिकाणी ही घटना घडली आहे मी त्याच ठिकाणी आहे. हा लक्ष्मण पवार, माजी आमदार लक्ष्मण पवार यांचा बंगला आहे आणि त्या ठिकाणी उभा असलेल्या गाडीवरती अशा पद्धतीने गाडी देखील फोडण्यात आली, त्याचा काच देखील आपल्याला समोर पाहायला मिळतोय. तर दगड देखील असे पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. याच ठिकाणी माजी आमदार लक्ष्मण पवार आणि विजयसिंह पंडित यांचे बंधू जयसिंह पंडित यांच्यामध्ये ही शाब्दिक बाचाबाची झाली होती आणि त्यानंतर आपण पाहतोय अशा पद्धतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. तर तणावाची परिस्थिती आहे. असे दगड हे जे आहे ते दगड देखील गाडीवरती मारण्याच्या अनुषंगाने जे समर्थक होते त्यांनी हे केलेले होते. आपण समोर पाहतोय, समोरच या ठिकाणी जे मतदान केंद्र आहे या मतदान केंद्रावरती मतदान करण्याच्या अनुषंगाने किरकोळ कारणावरून झालेला हा सुरुवातीचा वाद होता. मात्र त्यानंतर हे पवार आणि पंडित आमने सामने आल्याने आज गेवराईमध्ये तणावाची परिस्थिती आहे. इथं अतिरिक्त जे पोलीस बल आहे ते देखील या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि कडेकोट पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि गेवराईची परिस्थिती नियंत्रणात आणण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेला आहे. पोलिसांनी दोन्ही बाजूचे जे काही समर्थक आहेत, दोन्ही बाजूचे गट आहेत त्यांना देखील समजून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर गेवराईमध्ये जे मतदान केंद्र आहे त्या मतदान केंद्राच्या ठिकाणी देखील पोलीस सुरक्षा जी आहे ती वाढवण्यात आली आहे. त्यामुळे एकंदरीत आता या प्रकरणामध्ये कुणावरती गुन्हा दाखल होणार, त्याचबरोबर या ठिकाणी नेमकं काय घडलं होतं हे पोलीस तपासातून समोर येणार आहे. मात्र सध्या तरी गेवराईची परिस्थिती पोलिसांच्या नियंत्रणात आहे. पोलीस दलाचे इथं कर्मचारी देखील मोठ्या प्रमाणात हजर आहेत, अधिकारी देखील हजर आहेत. त्यामुळे एकंदरीत या संपूर्ण परिस्थितीवरती नियंत्रण मिळवण्याच्या अनुषंगाने पोलीस प्रशासन प्रयत्न करत आहे. आता गेवराईमध्ये तणावपूर्ण शांतता असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र उर्वरित तासामध्ये गेवराईमध्ये मतदान कशा पद्धतीने होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. दगडफेकीची घटना घडली आणि तणावाची परिस्थिती असल्यामुळं मतदार बाहेर मतदान करण्यासाठी बाहेर येणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Suresh Jadhav, news 18 Lokmat, Beed.